नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी खुशखबर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेचे पुन्हा एकदा 1500 रुपये खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे मुख्यमंत्री साहेबांनी पुन्हा एकदा 1500 रुपये खात्यात टाकलेले आहेत. कालच्या तारखेत 1500 रुपये महिलांच्या खात्यात आले आहेत. म्हणजे मागं जे 1500 रुपये आले होते प्लस आणखीन एकदा 1500 रुपये आलेत, असे दोनदा 1500 1500 रुपये आलेत आणि टोटल असे 3000 रुपये आता जमा झालेले आहे अकाउंटमध्ये. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहे हे कालच खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली. काल आणखीन एक हप्ता, म्हणजे हा जो हप्ता आलेला आहे 1500 रुपये, हा हप्ता तुमचा फेब्रुवारीचा होता, मागचा हप्ता फेब्रुवारीचा होता आणि हा जो 1500 आले काल जो हप्ता आला हा मार्चचा हप्ता आहे. काल जो 1500 रुपये आला हा मार्चचा आहे आणि जो मागे आला होता हा फेब्रुवारीचा होता. म्हणजे अशा प्रकारे मित्रांनो, आपल्याला जे सांगण्यात आलं होतं की 3000 रुपये देण्यात येईल म्हणून ते 3000 रुपये खात्यात जमा झालेले आहे. तुम्हाला एक मेसेज आला असेल 1500 रुपयेचा आणि दोनदा, म्हणजे असे टोटल तुमचे 3000 रुपये ते खात्यात क्रेडिट झालेले असतील. तर लगेच तुम्ही आपल्या अकाउंटमध्ये पैसे चेक करून घ्या की आले की नाही आणि लवकर मला कळवा. <clears throat> लाडकी बहीण खूप खुश झालेले आहेत, कारण त्यांना दोनदा 1500 1500 रुपये इथं त्यांच्या अकाउंटमध्ये आलेत. एकदा 7 तारखेला आलेत आणि एकदा कालच्या तारखेत म्हणजेच 12 तारखेला आलेत. तर अशा प्रकारे दोनदा 1500 1500 असे टोटल 3000 रुपये लाडकी बहीणच्या खात्यात जमा झालेले आहे. तर असे मित्रांनो, जर तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जर आले नसतील लाडकी बहीणचे तर मला कमेंटमध्ये कळवा आणि जर तुमचा काही प्रॉब्लेम असेल ते सुद्धा तुम्ही सांगा, जेणेकरून आपण त्याच्यावर काही उपाययोजना करूया. तर धन्यवाद मित्रांनो.